मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे दोघं जण आलेले आहेत आपल्या गोट्या बैल बघण्यासाठी. तर आम्ही यांना बैल दाखवतो, तुम्ही व्हिडिओचा एन्जॉय घ्या आणि सबस्क्राईब करा. चला तर यांना आपण बैल दाखवूया इकडे. हे बघू शकता आपल्याकडे तीन बैल आहेत खिल्लारी, हे तीन खिल्लारी बैल आहेत. हा बघू शकता, हा बघू शकता शरीराने कसा आहे, थोडा चांगला आहे, तब्येतदार आहे. हो बघून घ्या तुम्हाला कसं वाटतो हा बैल, थोडा हात घेऊन घालून बघा तुम्ही कसं वाटतं तुम्हाला. थोडा मारत घेऊन जास्त काय नाही, तुम्ही जाऊन बघू शकता बैलाला कसं आहे तब्येतीला घेऊन, शेंगात घेऊन चांगलं आहे का नाही बघू शकता तुम्ही. काहीच नाही बघा, थोडं घाबरतंय. इकडे आता तुम्हाला हा वाला बैल दाखवतो आम्ही थोडा. हा हायटीला घेऊन मोठा आहे, छातीच्या मापाचा बैल आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. छातीच्या मापाचा बैल आहे, मोठा आहे, विटा आहे. शेंगात घेऊन थोडा वाटतं बार आहे, तोंडा दांडाचं पिल्लू आहे, बघू शकता तुम्ही.
आवताला बिताला पाहिजे
आवता लगीन पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा, नंबर देईन आम्ही. हा बघू शकता हा दुसरा बैल आहे, हा पण आवताच्या मापाचा बैल आहे. तुम्ही वाटलंच तर बघू शकता. ऊस तो ऊसा लागीन पाहिजे असेल तर सांगा तुम्ही कोणी. आपल्याकडे जोडी पण मिळते, जोडी पाहिजे असेल तर जोड बघा.
जात्रे
आणि जर तुम्हाला कोणाला पत्ता घेऊन पाहिजे असेल तर आपल्या इथं पुणे येथे भोसरी धावडे वस्ती. आम्ही आता तुम्हाला नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे वीस नऊशे अठ्ठावीस या नंबरला कॉल करा. नसतं दुसरा नंबर आहे आपला. जर आम्ही आता तुम्हाला नंबर दिला त्या नंबरवर फोन करा. तर यांना विचारू आपण कसा वाटला बैल, सांगा बरं कसं वाटलं तुम्हाला.
बैल चांगला आहे, अवताला पिवताला उसाला बिसाला एक नंबर, शेती कामाला.
लाईक करा.